तर नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण बाजरी कापत होते, पाहू शकता पूर्णपणे बाजरी कापली गेली आणि तुम्ही पाहू शकता इकडे पण बॅकग्राऊंडला पूर्ण बाजरी कापली गेली आणि बाजरी कापता कापताना आपल्याला दिसला होता मध. तुम्ही पाहू शकता हा बाजरीचं झाड आहे, त्याला आपण तसं राहू दिलं आणि हा मध आहे. तुम्ही मध पाहू शकता मित्रांनो, मध माशा पाहू शकता. तर मध अगदी भरलेला दिसतोय चांगलं आणि त्या माशा पाहू शकता तुम्ही कशा कशा पद्धतीने दिसत आहे. तर अशा पद्धतीने माशा हा मधमाशा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मधमाशा आज पद्धतीने बसलेल्या आहेत आणि ते किती लांबून लांबून वेगवेगळ्या फुलांवरती जाऊन येतात आणि ते फुलांच्या पासून बनवले जातात. त्यांनी गोड रस म्हणजे एकदम गोड म्हणजे साखरेपेक्षा गोड बनवतं मित्रांनो. माशांची हे जे मधमाशा आहे त्यांची मेहनत खूप मोठी असते मित्रांनो. त्यांनी खूप इकडून तिकडून फुलांप फुलांपासून झाडांपासून बनवलेला असतो तो रस आणि असं आयुर्वेदिक रस बनवणे सोपं काम नाही मित्रांनो. ते पण खूप मेहनती करतात आणि अशा पद्धतीने ते एका निसर्गाच्या झाडाच्या खाली बसता पाहता बाजरीचा झाड आहे त्याला बसलेलं मित्रांनो मध. ते आपल्याला बाजरी कापता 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 दिसला तर आपण त्याला जागेवरती सोडून दिलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो मध, तुम्ही पाहू शकता मधमाशा किती मोठे मोठे मासे आहे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मध भर भरलेलं आहे मित्रांनो. आणि आपण शेतात काम करत असताना ते दिसलं आपल्याला तर आपण त्यांना प पाहताच आपण त्यांना जागा सोडून दिली, कारण की तेही त्यांच्यासाठी पोट पोट भरण्यासाठी ते बसलेले असतात मित्रांनो. जसं आपण आपलं पोट भरण्यासाठी काम करतो तसं ते त्यांचं पोट भरण्यासाठी काहीतरी करतात बिचारे, म्हणून आपण त्यांना जागा सोडून दिली मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता मधमाशा, जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मध कसा पद्धतीने बसलेला आहे. आपण मधाची साठी जागा सोडून दिलेला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण. Tata bye bye.